नमस्कार, मी चंद्रकांत कोथिंबिरे, श्री संत शेख मोहम्मद महाराज सेवा सोसायटीचे चेअरमन म्हणून मी या ठिकाणी श्रीगोंदा शहरामध्ये काम करत आहे. आदरणीय माजी मंत्री बबनदादा पाचपुते साहेब आणि आपल्या तालुक्याचे आमदार विकीदादा पाचपुते यांच्या नेतृत्वाखाली आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. आणि श्रीगोंदाच्या होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जो दादांचं व्हिजन आहे, जे विकासाचं नेतृत्व करायचं आहे, त्यासाठी आम्ही भक्कमपणे त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी प्रवेश करत आहोत. आणि श्रीगोंदा नगरपालिकेच्या जी निवडणूक होणार आहे, दादांचं जे स्वप्न आहे 23-0 करायचं, त्याच्यामध्ये आम्ही तन मन धनाने अगदी मनापासून प्रयत्न करू आणि त्यासाठी आम्ही जीवाचं रान करू आणि आमच्या 11 नंबर प्रभागासह सर्व अध्यक्ष असेल सर्वांना मोठ्या फरकाने विजय करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करणार आहोत.
या ठिकाणी सर्वत्र भाजपाचं सत्ता आहे. त्या अनुषंगाने श्रीगोंदा शहर असेल, श्रीगोंदा तालुका असेल, या विकासाच्या मुद्द्यावरती आदरणीय बबनदादा यांच्या मार्गदर्शनाखाली, आमदार विकीदादा पाचपुते व प्रताप भैया पाचपुते यांच्या मार्गदर्शनाखाली जे काय कामकाज चाललं आहे, या कामापासून आम्ही प्रभावित होऊन श्रीगोंदा तालुकाच्या विकास प्रश्नासाठी व विकासासाठी आम्ही 100% सर्व मी व माझे सर्व कार्यकर्ते, मी राष्ट्रवादी युवकचा तालुका अध्यक्ष म्हणून 2016 पासून काम करत आहे, परंतु हे सर्व विचारधारा सोडून मी 100% तन मन धनाने या ठिकाणी आमदार विकीदादा पाचपुते व प्रताप भैया पाचपुते यांच्या समवेत राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेब व केंद्रामध्ये मोदी साहेब यांच्या विचारधारेस पाईक राहून 100% काम करणार आहे. तरी तुम्ही पण बघता काय सामील व्हा. धन्यवाद. जय श्रीराम.
आज श्रीगोंदा शहरामध्ये अनेक भारतीय जनता पार्टीमध्ये नवीन नवीन नेतृत्व, म्हणजे ज्यांनी इतर पक्षामध्ये चांगल्या पद्धतीने नेतृत्व गाजवलं होतं, अशाने नव्याने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. आणि नक्कीच हे जे इन्कमिंग आहे हे उद्याचा नगरपालिकेचा निकाल सांगणारं इन्कमिंग आहे. ज्यावेळेस आपण सुरुवातीला 23-0चा नारा दिला होता त्यावेळेस अनेकांना ती वस्तुस्थिती होईल की नाही असं वाटलं होतं, प्रश्नचिन्ह वाटला होता. पण ज्या वेगाने प्रत्येक जण भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये काम करत आहे त्याच्यावरनं एक सिद्ध होत आहे की हा पक्ष तर मोठाच होता, पण या मोठ्या पक्षाची ताकद वाढवण्याचे अनेक जणांच्या माध्यमातून प्रयत्न सुरू आहेत.
आणि भविष्यामध्ये जर अशाच पद्धतीने, म्हणजे आता आज ऋषिकेशजी गायकवाड असतील, हेमंतजी लोखंडे आहेत, सचिनजी पोटे आहेत, तत्पूर्वी रवीजी पोटे यांनी प्रवेश केला होता आणि आमचे सहकारी सागरजी बोरुडे, अशा अनेक मान्यवर आहेत ज्यांनी प्रवेश केला आहे. त्याचबरोबर आज प्रभाग क्रमांक 11 मधनं चंद्रकांतजी कोथिंबरे साहेब असतील, अशा प्रत्येक वेगवेगळ्या परिसरातनं, वेगवेगळ्या प्रभागातनं आणि नुसती नेते मंडळीच नाही तर काही शे मतांवरती प्रभाव असणारी सगळी मंडळी आहेत. त्यामुळे नक्कीच याच्यामुळे भारतीय जनता पार्टीने जो काही पॅनल दिला आहे या पॅनलला तर सहकार्य होणारच आहे, पण हे सगळे येण्यामागचं कारण फक्त एकच आहे की श्रीगोंद्यामध्ये जे विकासाचं विजन दाखवलं जात आहे हे विजन सत्यात उतरवण्यासाठी, आमची ताकद वाढवण्यासाठी, पक्षाची ताकद वाढवण्यासाठी हे सर्वजण एकत्र येत आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये श्रीगोंदाचं भवितव्य हे नक्कीच अशा सर्व नेतृत्वांमुळे उज्ज्वल असेल ही खात्री म्हणायला काही वावगं ठरणार नाही. धन्यवाद.